नमस्कार मित्रांनो, दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही आम्हाला भरभरून साथ दिली, भरभरून कृपा केली, भरभरून आशीर्वाद दिला, भरभरून Like दिला, भरभरून Comment केले, भरभरून म्हणजे व्ह्यूज दिले, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. दोन हजार तेवीस आमच्यासाठी खूप छान गेलेलं आहे आणि आमची चॅनलची ग्रोथ दोन हजार तेवीस मध्ये आणि खास करून डिसेंबरमध्ये खूप छान ग्रोथ झालेली आहे. फक्त याचं क्रेडिट फक्त मी तुम्हाला देतो, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये पण तुम्ही असेच आम्हाला व्ह्यूज द्या, असाच आमच्या चॅनलवर ग्रोथ करा, असाच आमच्या चॅनलला Subscribe करा, Like करा, Comment करा. तुम्हाला पुढचे व्हिडिओ कसे पाहिजेत हे Comment करून नक्की सांगा मित्रांनो. Comment पाहिजे, एंटरटेनमेंट पाहिजे किंवा अदर एज्युकेशनल पाहिजे, कसे म्हणजे कॅटेगरी खूप वेगवेगळ्या आहेत. तर आमचं बापलेकीचं प्रेम, आमच्या बापलेकीचे जे व्हिडिओ असतात म्हणजे आम्ही सगळं फॅमिली जे रियालिटी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि हे तुम्हाला व्हिडिओ खूप आवडतात. तर जे व्हिडिओमध्ये आम्ही जे रियालिटी दाखवतो, कोणताही एडिटिंग नाही आहे, कोणताच म्हणजे असं इफेक्ट नाही आहे, जे रिअल आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो, कोणतं काहीच नाही. तुम्ही मला अशी इच्छा आहे की तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये असंच नवीन एक चॅनल क्रिएट करावं आणि चॅनलला ग्रोथ करून रोज काम करून रोज ग्रोथ करावं. छान प्रकारे ग्रोथ पण आहे, छान प्रकारे इन्कम पण आहे, रेव्हेन्यू पण आहे. काहीच चिंता करू नका. लोकांचा विचार करत राहताल तर मागं राहताल. लोकांचा विचार करू नका, लोक नाव ठेवण्या ठेवण्यासाठीच असतात, त्यांचा विचार करू नका. आणि दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही मला खूप साथ दिलेली आहे आणि दोन हजार चोवीस मध्ये पण अशीच साथ द्या, अशीच कृपा ठेवा आणि भरभराटून अशी इच्छा आहे की ह्या सहा महिन्यामध्ये आपले एक मिलियन सबस्क्रायबर म्हणजे दहा लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे. हो का नाही श्रावणी? किती करायचे? दहा लाख दहा लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले पाहिजे मित्रांनो. त्यासाठी फक्त तुमची कृपा पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे. फक्त तुम्ही साथ द्या, आपण लवकरच ह्या सहा महिन्यामध्ये एक दहा लाख सबस्क्रायबर कंप्लीट करू, वन मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट करू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायचा आहे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हॅपी न्यू इयर. नवीन वर्ष तुमचं सुख समृद्धीचं जावो, सम्राटीचं जावं आणि नवीन वर्षामध्ये तुम्ही खूप प्रगती करावं अशी आमची मनापासून इच्छा आहे आणि तुम्ही पण आम्हाला असाच आशीर्वाद द्या. Thank you, bye bye.